त्यावेळेला पहिल्यांदा मी ग्रामपंचायतचा सदस्य झालो आणि पहिलं काम जर मी कुठलं केलं असेल माझ्या ग्रामपंचायत सदस्य काळामध्ये, तर आदरणीय ठोकळ साहेबांनी मला सांगितलं होतं की रमेश, आपले 45 उतारे आहेत, अनेक दिवस झाले ते पेंडिंग ग्रामपंचायतमध्ये आहेत, आपण ते उतारे आपल्याला दिले गेले नाहीत, तर तू सदस्य झाला, माझा सत्कार साहेबांनी केला आणि मला ते पहिलं काम सांगितलं. आणि पहिल्याच मीटिंगमध्ये मी ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना पहिला ठराव कुठला घ्यायला लावला तर पंचशील सोसायटीमध्ये जे 45 उतारे आहेत ते उतारे आज पतोर का दिले गेले नाहीत? आपली या ठिकाणी ग्रामपंचायतची करपट्टी वाढणार आहे, मग तुम्ही थांबवण्याचं का काम करता, असं सांगितल्यानंतर त्या ठिकाणी 45 उतारे ठोकळ साहेबांना देण्यात आले. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला भाषण करत असताना काकासाहेब देशमुख यांनी सांगितलं की इथला रस्ता केला पाहिजे, अनेक जणांचं म्हणणं आहे नगराध्यक्ष तुम्ही काय करता. तर मी त्यांना त्या ठिकाणीच सांगितलं, ठोकळ साहेब साक्षीदार आहेत, या ठिकाणी सर्वजण साक्षीदार आहेत की जर पुढच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपुत्र हा रस्ता नाही झाला तर परत इथं कार्यक्रमाला येणार नाही असं सांगितलं आणि त्या ठिकाणी हा डांबरी रस्त्याचं काम करण्याचं ठराव घेतला आणि त्या ठिकाणी परत प्रोसिजर होऊन हा रस्ता झाला. प्रस्तावना करत असताना विद्यमान आमदाराकडून अपेक्षा करत असताना इथल्या प्रस्तावना करत असताना सांगितलं की आता इथल्या सोयी सुविधा भरपूर झालेल्या आहेत, आम्ही आता तुम्हाला काय मागणार नाही. पण मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की हे कामाचे आमदार आहेत, फक्त नावाचे आमदार नसून याच्या आधी जे 5 वर्षे काम करणार ते फक्त नावाचे आमदार होते, ते कामाचे आमदार नव्हते. फक्त अनगरवरनं इशारा आला तेवढ्यापुरतंच काम करण्याचं काम यशवंत माने यांनी केलेलं आहे. पण हे आता राजाभाऊ जे खरे आहेत यांनी आमदार व्हायच्या आधीच कामाला सुरुवात केली. अनेक शेतकऱ्याच्या रस्त्याचा प्रश्न मिटवला. ज्या वेळेला दुष्काळ पडला त्यावेळेला आपल्या स्वतःच्या पदरच्या पैशाने मोहोळ शहरामध्ये या मोहोळ तालुक्यामध्ये लोकांना पाणी देण्याचं काम केलं. अनेक वेगवेगळ्या मंदिराची समस्या त्या ठिकाणी मिटवल्या, अनेक तरुण मंडळाला सहकार्य केलं. अशा प्रकारचं काम करण्याची भूमिका आदरणीय राजाभाऊ खरे यांनी आमदार व्हायच्या आधी त्या ठिकाणी निभावले. पण या मोहोळचा नागरिक म्हणून मी आपल्याकडे काय अपेक्षा करणार आहे?
या मोहोळच्या उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न या ठिकाणी टांगणीवर आहे. गेल्या 25 वर्ष झालं ह्या उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न इथल्या आमदारांना मिटवला नाही. या उपजिल्हा रुग्णालयाला मान्यता मिळालेली आहे, पण याला निधी आपण तरतूद करावी आणि आपण करचाल अशा प्रकारची मला अपेक्षा आहे. इथल्या ST स्टँडचा प्रश्न आहे, मोहोळच्या डेपोचा प्रश्न आहे, क्रीडा संकुलनाचा प्रश्न आहे. या सर्व प्रश्नाची आपण सोडवणूक नक्कीच करणार आहे याची मला खात्री आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक झालेली आपल्याला पाहायला मिळेल. अतिशय चांगल्या प्रकारचं काम करणारा आपल्याला आमदार मिळालेला, कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवणारा माणूस नाही. या ठिकाणच्या पहिल्या आमदारानं टक्केवारीचं काम केलं, पण इथले आताचे विद्यमान आमदार आपण जे निवडून दिलेले आहेत हे तसं कुठलेही काम करणार नाहीत. प्रत्येकाच्या कामाची सोडवणूक करण्याचं काम खात्रीशीर करतील, मला याची गॅरंटी कशामुळे आहे? ते आमदार झाले, आमदार व्हायच्या आधी आमची बरेच वेळा त्या ठिकाणी भेट झाली, पण आमदार झाल्यानंतर वेगवेगळ्या सत्काराच्या निमित्तानं त्यांच्या गाडीमध्ये फिरत असताना त्यांना अनेक जणांचे फोन येत होते, अनेक जणांचे कामासाठी निवेदन येत होते. पण त्यांनी आम्हाला या ठिकाणी चरणराज चौरे साक्षीदार आहेत, त्यांनी सांगितलं आपल्याला लोकांनी जबाबदारीने निवडून दिलेलं आहे, लोकांच्या आपल्याकडून अपेक्षा आहेत, लोकांच्या आपल्याकडून अपेक्षा उंचावलेल्या आहेत, त्या अपेक्षेला आपण खऱ्या अर्थानं खरं उतरलं पाहिजे आणि आपण खरं उतरायचं म्हणून त्यांनी या ठिकाणी निश्चय केलेला आहे. या मोहोळ तालुक्यातल्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक प्रश्नाची सोडवणूक करण्याचं काम राजाभाऊ खरे हे नक्की खात्रीनं करतील अशी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. आणि या ठिकाणचे अनेक प्रश्न या शहरामधले आहेत, बोलण्यासारखं बरंच आहे, पण मी आपला या ठिकाणी वेळ घेणार नाही. पण या शहरातल्या पाण्याच्या पाईपलाईनचा प्रश्न या ठिकाणी चालू आहे. कालच मला या ठिकाणी आपल्या पवारने या ठिकाणी बोलवलं होतं. ड्रेनेज लाईनचा प्रश्नाचं काम या ठिकाणी चालू आहे आमदार साहेब. आणि मोहोळ शहरामध्ये आम्ही या ठिकाणी 1 फुटाचा पाईप कुठं टाकलेला आहे, 2 फुटाचा, 2.5 फुटाचा, 3 फुटाचा पाईप या ठिकाणी टाकण्याचं काम आमच्या नगरपालिकेने केलेलं आहे. पण आताची जे ड्रेनेज लाईन होत आहे फक्त 6 इंचानं होत आहे आणि मोहोळ शहरातल्या मुख्य रस्त्याचं पाणी 6 इंचाच्या पाईपने एखादी जर प्लास्टिकची बाटली अडकली, एखादी प्लास्टिकची पिशवी अडकली तर या ठिकाणी नागरिकाला त्या नाहक त्रास होणार आहे. म्हणून यामध्ये आपण एस्टिमेट बदलून घेऊन रे एस्टिमेट करून या मोहोळ शहराच्या ड्रेनेज लाईनचा प्रश्न आपण मिटवावा. पाणी पुरवठ्याच्या बाबतीत बी तशाच प्रकारचा प्रश्न या ठिकाणी समोर आलेला. कुठं 3 इंचाची पाईपलाईन टाकलेली आहे, कुठं 4 इंचाची पाईपलाईन टाकलेली आहे. तर हे देखील वाढवून आपण रिएस्टिमेट करून घ्यावं. या मोहोळ शहराच्या ड्रेनेज लाईनचा व पाणी पुरवठ्याचा क्रीडा संकुलनाचा प्रश्न आपण मिटवावं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करून इथंच थांबतो. पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी या कार्यक्रमाला बोलवून आमचा मान सन्मान केला त्याबद्दल या मंडळाचा मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.